टेन्सचा दुसरा प्रकार म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स, म्हणजेच काय? साधा भूतकाळ. By placing second form past of the verb after the subject. म्हणजेच या ठिकाणी काय म्हटलं आहे की कर्त्यापुढे क्रियापदाचे दुसरे रूप ठेवल्यावर साधा भूतकाळ सिद्ध होतो, म्हणजे साधा भूतकाळ तयार होतो. एक्झाम्पल आहे, He wrote a letter. या ठिकाणी रोट राईटचाच दुसरा फॉर्म म्हणजे दुसरं रूप काय? रोट. म्हणून "He wrote a letter" हा काय झाला? सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ. But when making a negative, take did not before the main verb and take the original form of that verb. परंतु जेव्हा आपल्याला नकारार्थी वाक्य बनवायचं आहे, तेव्हा आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी की मेन वर्बच्या जागी, मेन वर्बच्या आधी, अगोदर did not ठेवावे लागेल आणि नंतर रोट न लिहिता क्रियापदाचं मेन मूळ रूप, मुख्य रूप ठेवावं लागेल. जसं की एक्झाम्पल आहे, He did not write a letter. या ठिकाणी मुख्य क्रियापद आहे, मेन वर्ब आहे राईट आणि त्या मेन वर्बच्या आधी आपण did not ठेवलेलं आहे. म्हणून या ठिकाणी काय झालं आहे? नकारार्थी वाक्य तयार झालेलं आहे. Also, interrogative structure should be taken at the beginning. तसेच प्रश्नार्थक वाक्याच्या आरंभी. आता प्रश्नार्थक वाक्याचे दोन प्रकार पडतात, येस नो क्वेश्चन्स आणि WH questions. Yes no questions बनवताना also interrogative structure should be taken at the beginning. Interrogative म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य बनवताना आपल्याला सिम्पल पास्ट आहे म्हणून आपल्याला डू न वापरता did घ्यावे लागेल. वाक्याच्या आरंभी did घ्यावे लागेल. जसं की एक्झाम्पल आहे, Did he write a letter? आणि नकारार्थी बनवताना, निगेटिव्ह बनवताना, Did he not write a letter? Placing where, why, what before the above interrogative structure, WH questions are formed, but in the case of what, the object, a letter, has be filtered. आता इथं काय सांगितले? वरील प्रश्नार्थक जे वाक्य आहेत, प्रश्नार्थक जे वाक्य आहेत त्यांच्या रचने अगोदर व्हेअर, व्हाय, what ठेवल्याने, व्हेअर, व्हाय, what ठेवल्याने काय होते? WH questions तयार होतात. परंतु जेव्हा आपल्याला व्हॉटच्या बाबतीत जेव्हा आपल्याला कोणता प्रश्न तयार करायचा असेल, प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं असेल, तर व्हॉटच्या बाबतीत ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय करावं लागते? गाळावं लागतं. काही एक्झाम्पल पुढे पाहूया.
Example आहे इथं, जसे की where did he write a letter? Second, where did he not write a letter? Third number, why did he write a letter? And fourth, why did he not write a letter? परंतु इथं परंतु what did he write या ठिकाणी ऑब्जेक्ट गाळलेला आहे, म्हणजेच कर्म गाळलेलं आहे. Six number, what did not he write? इथं लेटर असायला पाहिजे, पण ते गाळावं लागतं आपल्याला. प्रश्नार्थक वाक्य तयार करायचे असल्यावर कर्म गाळावं लागतं. काही एक्झाम्पल्स आहेत. Examples of simple past tense. I went to the grocery store yesterday. He received her letter. They called his parents. Rohit learned many past sentences. She drank coffee. Why you walked away? He sorry, did he watch film telefilm that day?